Sarjansheel News, चला मने उलगडूया.
हलाल ही संकल्पना एका विशिष्ट धर्माशी संबंधित असून मुख्यत्वे मांसाहारी खाद्यपदार्थांपुरती मर्यादित आहे. त्यामुळे हलाल सर्टिफिकेशन आणि त्यासंबंधित तांत्रिक आणि प्रशासकीय अनियमितता दूर करून ते सर्टिफिकेशन केवळ सरकारी प्रणालीद्वारेच व्हावे, तसेच या नियमावलीत आवश्यक ते बदल करावेत, अशी मागणी राज्यसभा खासदार प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी बुधवारी सभागृहामध्ये केली आहे. झिरो अवरमध्ये मुद्दा उपस्थित करीत प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी सांगितले की भारत हा धर्मनिरपेक्ष देश असून विविध आस्था असलेले लोक इथे राहतात. हिंदू आणि शीख धर्मियांमध्ये हलाल मांसाहार मान्य नाही. त्यांच्यावर हलाल मांसाची सक्ती होणे हे संविधानातील धार्मिक स्वातंत्र्याच्या तरतुदींना बाधक आहे. आरोग्यशास्त्रामध्येही हलाल केलेले मांस खाणे आरोग्यास धोकादायक असल्याचे समोर आले आहे. दूध, साखर, तेल, औषधी, प्रसाधन सामग्री तसेच सिमेंट, स्टील, प्लास्टिक यांसारख्या गैरखाद्य वस्तूंनाही हलाल प्रमाणपत्र देण्याची प्रवृत्ती वाढल्याने प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचे त्यांनी सांगितलं. या प्रमाणासाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्कामुळे उत्पादनांच्या किमती वाढून त्याचा परिणाम सर्व ग्राहकांना भोगावा लागतो. तसेच स्वातंत्र्य बाजारातील पारदर्शकता आणि समान न्यायावर परिणाम होत चालल्याचेही त्यांनी म्हटलंय. सध्या हलाल India limited, Halal services India private limited, Jamiat Ulema e Hind Halal trust, Jamiat Ulema ए महाराष्ट्र या संस्था हलाल प्रमाणन देत असून देशभरात सुमारे 70 ते 80 अवैध आणि बोगस प्रमाणन संस्था कार्यरत असल्याचा दावा त्यांनी सभागृहात केला. उत्तर प्रदेशात अशा काही संस्थांवर गुन्हेही नोंदवले गेल्याचा उल्लेखही त्यांनी केला. तसेच अन्न पदार्थांसाठी FSSAI तर औषधांसाठी FDI या अधिकृत प्रमाणन संस्था अस्तित्वात असताना खाजगी आणि धार्मिक संस्थांना खाद्य प्रमाणनाचा अधिकार का, असा प्रश्न उपस्थित केला आहे.